सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
समजत नाही मला. चला, लक्षवेधी क्रमांक 6, लक्षवेधी क्रमांक 6.
लक्षवेधी क्रमांक 6.
विजय बाबू शिवतारे.
वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यातील माझा पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या काही अधिकाऱ्यांकडून अक्षम्य दुर्लक्ष होऊन प्रचंड रोडची, रस्त्यांची वाताहत झाली आहे. प्रचंड भ्रष्टाचार ते करतायत. अशा प्रकारची माहिती अनेक वेळा मी मुख्य अभियंता श्री चव्हाण यांना लेखी पत्राद्वारे दिली. 21 ऑगस्ट, 29/10/2025 या दोन्ही दिवशी मी त्यांना लेखी पत्राद्वारे दिली. 29/10/2025च्या पत्रात तर मी शेवटी असंही लिहिलं की कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण यांच्या अकार्यक्षमतेमुळे गेल्या वर्षभरापासून या समस्या तशाच आहेत. या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती न झाल्यास याबाबत नाईलाजास्तव मला हिवाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी करावी लागेल. अध्यक्ष महोदय, उत्तरा आमदारांनी स्वतः लिहिलेलं 29/10चं पत्र मी आपल्याकडे पाठवतो आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जर सगळा आता शेवटचा उपाय म्हणून मी लक्षवेधी करेल असं सांगितल्यानंतर देखील उत्तर देण्याचं दायित्व मुख्य अभियंत्याने सुद्धा केलेलं नाही. कार्यकारी अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर हे रॅकेट झाल्यासारखं चाललेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी, चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना डिस्क्वालिफाय करायचं, ते कॉन्ट्रॅक्टर केसेसमध्ये गेलेले आहेत. मंत्री महोदय, जे कॉन्ट्रॅक्टर इलिजिबल नाही आहेत, म्हणजे एक उदाहरण मी गेल्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी क्रमांक 2441द्वारे हा भ्रष्टाचार समोर आणला होता की सार्वजनिक बांधकाम विभागाकडील निविदा प्रक्रियेत खोट्या कागदपत्रांच्या आधारे राज्य शासनाची फसवणूक करून 500 कोटीहून अधिक रकमेच्या ठेक्यांमध्ये झालेल्या घोटाळ्याबाबत 130 कोटीची प्री क्वालिफिकेशन आहे आणि त्याला 700 कोटीची कामं दिलेली आहेत. अगदी दुर्लक्ष करून सर्व या बाबतीत खोटी पत्र, खोटी शपथपत्र. आणि म्हणून माझी मागणी आहे, या पर्टिक्युलर केसमध्ये मी आपल्याकडे हे पाठवतो. ओमकार कन्स्ट्रक्शन्स ही एकच केस जर आपण चौकशी केली तर हे अधिकारी भ्रष्टाचारी कसं काम करतात त्याचं उदाहरण आपल्यासमोर येईल. चार्टर्ड अकाउंटंटचे त्यांची इलिजिबिलिटी असलेली सर्टिफिकेट आणि मिळालेली कामं ही रेकॉर्डर आज आहेत. ताबडतोब दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि म्हणून अशा प्रकारे चुकीचं काम करणाऱ्या या लोकांना, अध्यक्ष महोदय, पुन्हा पुरंदर हा आता पुणे शहराचा उपशहर नवीन पुणे महानगरपालिका बनण्याच्या प्रोसेसमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ तिथे येत आहे, पालखी मार्ग आहे, संपूर्ण रिंग रोड पुरंदरमधून जातोय, मेट्रोच्या, आणि म्हणून अशा अकार्यक्षम अधिकाऱ्यांना, विशेषतः कार्यकारी ज्या अभियंते आहेत त्यांना ताबडतोब या एक्झिक्युटिव्ह पदावर, कार्यकारी पदावरून दूर करावा आणि चांगला सक्षम अधिकारी द्यावा.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या साहेब. विजय बाबू प्रश्न विचारा,
नंबर एक, कालच आपल्याशी झालेल्या चर्चेनुसार त्याच रॅकेटमधील जे डेप्युटी इंजिनियर होते त्यांच्या बाबतीत सांगितलं गेलं, अजितदादांचा संपूर्ण गैरसमज करून हे सायकल ट्रॅक तिथे होत आहेत 114 कोटीचे, तोपर्यंत त्यांना तिथे ठेवा अशा प्रकारचा गैरसमज करून त्यांनी आदेश दिले. ते जेव्हा मी त्यांना सांगितलं त्यावेळेस मंत्री महोदयांना त्यांनी सांगितलं, त्यांनी काल आदेश दिले की तात्काळ जो बदली झालेली आहे त्या बदली नवीन बदलीचा ऐका ऐका एक प्रश्न तेच सांगतोय प्रश्न, म्हणून काल त्यांनी पत्र काढलं, पण त्या पत्रामध्ये असं लिहिलं की सायकल ट्रॅक 114 कोटीचा आहे, हा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो चार्ज त्यांच्याकडेच ठेवा.
प्रश्न घ्या. हा, पॉइंटेड प्रश्न घ्या.
जे चूक आहे, ज्या कारणासाठी लक्षवेधी आहे, तेच जर तिथे परत ठेवलं मुख्य अभियंत्याने तर चुकीचं आहे. आणि म्हणून माझ्या दोन मागण्या आहेत. एक, त्वरित जो काल त्यांनी आदेश काढला त्याच्यामध्ये बदल करून सायकल ट्रॅकचं काम चांगलं, हजारो कंप्लेंट आहेत त्याच्या बाबतीमधले आपल्याकडे मी पाठवतो, त्यांना ताबडतोब तिथून पदमुक्त करावं, जे त्यांची जागा आहे तिथे करावं, सायकल ट्रॅकचं काम नवीन अभियंते आहेत त्यांच्याकडे द्यावं.
प्रश्न विचारताना का आपण? चला
जे कार्यकारी अभियंते आहेत त्यांना ताबडतोब त्या पदावरून दूर करावं. आणि तिसरी चौकशी जी आहे ती ते करावी.
माननीय मंत्री महोदय उत्तर, चला मंत्री महोदय उत्तर द्या. चला,
अध्यक्ष महोदय, सन्मान्य शिवतारे बापूंनी जे विषय केले त्यामध्ये थोडी माहिती एवढीच मी आधी देऊ इच्छितो की पुरंदर तालुक्यामध्ये 383 किलोमीटरचे आपले रस्ते आहेत.
हो तेच आहे, तेच करतो.
त्यात स्टेट हायवे 115 आणि MDR 268 किलोमीटरचे आहेत.
हो हो, आता काय करायचं पुढे?
नुकत्याच झालेल्या पावसाळ्यामुळं आणि पाऊस फार मोठ्या प्रमाणावर पुरंदर तालुक्यात होतो, या याच्यामध्ये रस्ते त्या ठिकाणी त्याची अवस्था खराब झाली होती. त्यामध्ये AMCमध्ये आत्ता आपण 191 किलोमीटरच्या लांबीचे रस्ते दुरुस्त करण्याचा आपण प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. त्याची साधारण किंमत दुरुस्तीची जी आहे ती साधारण 5 एक कोटीपर्यंतची आहे. आणि त्याचबरोबर सायकल ट्रॅकचा जो विषय सन्मान्य शिवतारे बापूंनी केला, सायकल ट्रॅकचं 76 किलोमीटर लांबीचे रस्ते हे त्याच्यामध्ये रुंदीकरणाचं म्हणजे संपूर्ण रस्त्याचंच काम प्रगतीपथामध्ये आहे रुंदीकरणासकट, त्याचं साधारण 119 कोटीची कामं ही पुरंदर तालुक्यामध्ये होतात. आणि उर्वरित जे रस्ते आहेत हे DLPमधनं पण आपण संबंधित ठेकेदारांची जिथं आहे त्यांच्याकडनं पूर्ण करून घेतोय. ज्याचा उल्लेख सन्मान्य शिवतारे बापूंनी केला की पुरंदर तालुक्यामध्ये आपलं एअरपोर्ट येतोय, लॉजिस्टिक पार्क येतोय आणि बरीचशी इन्व्हेस्टमेंट पुरंदर तालुक्यामध्ये येते, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं या तालुक्याला जी काही इन्फ्रास्ट्रक्चर रस्त्यांचं आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचं असावं यासाठी शासन नक्की कटिबद्ध आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही क्वालिटीच्या बाबतीमध्ये डिपार्टमेंटकडनं हलगर्जीपणा होणार नाही आणि खपवून पण घेतला जाणार नाही. आणि ज्याचा उल्लेख अधिकाऱ्यांच्या कामकाजाबद्दल मान्य शिवतारे बापूंनी केला, तर अशा पद्धतीनं कुठं दुर्लक्ष झालं असेल, अनियमितता झाली असेल तर त्या संपूर्ण याची मंत्रालयीन स्तरावर आम्ही चौकशी करू आणि जी कार्यवाही ती आम्ही नक्की करू.
चला. चला पुढे जाऊ आता. नाही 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 नाही. लक्षवेधी क्रमांक 7 श्री साजिद पठाण. लक्षवेधी क्रमांक.